ती येणाऱ्या जे राष्ट्रपतीची माझ्या माहितीप्रमाणे मतदान होतं त्या पिरियडमध्ये ती योजना मंजूर करून घेतली बांधवांनो. ती काम चालू आहे. युद्ध सांगितल्याप्रमाणे डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल. आणि शिवाय आणखीन एक टप्पा आपण त्या ठिकाणी तिसरा टप्पा उजनीचा घेतोय. त्यामध्ये तावडीच्या तलावामध्ये डिसेंबरच्या आत पाणी पण पडतंय. त्या तावडीच्या तलावातनं खामगावच्या माळावरती पाणी आपण घेतोय. त्या माळावरनं ढाळे पिंपळगाव धरणामध्ये पाणी घेतोय. ढाळे पिंपळगाव धरणामधून भोगावतीचे सगळे बंधारे भरून घेतो आणि लांब खालचा उंडेगाव वगैरे हा सगळाच परिसर आहे, तो परिसर सुद्धा आपण पाण्याखाली आणतो. जवळपास 6000 हेक्टर क्षेत्र आणखी नव्यानं आपण त्यामध्ये भिजवण्याची प्रक्रिया, सगळे सर्वेक्षण वगैरे झाले, त्याच्या मंजुऱ्या घेण्याचं आता सध्या काम चालू आहे. त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये 37, महाराष्ट्रात कुठंच नाहीत एवढे 37 साठवण तलाव आपण या ठिकाणी मंजूर करून आणलेत. आणि काहीची कामं तर युद्ध पातळी, फक्त एकच चिंचोलीचा रस्त्याच्या अडचणीमुळे आणलाय. नागझरीवरती भगवतीवरती आपण बंधारे केले. आणि अशा रीतीनं या ठिकाणी जवळगावला सुद्धा मी सुद्धा या 10-15 दिवसामध्ये भाऊ आपल्याला तिकडे जायचं दादा, आपण सगळेजण मिळून जाऊ. ते पाणी जे आपल्याला आणायचं ना ते अधिकारी सगळे घेऊ आणि ते कसं पाणी आपल्याला टाकता येतंय मी स्वतः सगळ्या अधिकाऱ्यांची टीम सर्वेक्षण, कारण ज्यावेळेस 12,550 हेक्टर क्षेत्र आपलं भिजतंय आणि डिसेंबर पर्यंत ही काम पूर्ण होते. काही तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी माझ्या डोक्यात घातलं की आणखीनही तुम्हाला पाणी उपलब्ध होऊ शकतं जास्त. आणि त्याच्यानंतर मी परत त्याच्या सर्वे केला आणि व्यक्तिगत स्वतः त्याच्यामध्ये <clears throat> इरलेला गेलो, बैठक घेतली. सीना भोगावती जोड काढण्याचा जो विषय होता आणि तो विषय मी हाताळत असताना मला नवीन विषय माझ्यासमोर आला की तावडीतनं खामगावला आपण पाणी घेऊ शकतो टिंबिओच्या माळावर आणि तिथनं डाळे पिंपळगावमध्ये टाकू शकतो आणि तिथनं 6000 हेक्टर जमीन भिजतील, त्याची मान्यता पण मिळते. ह्या सगळ्या बाबी लक्षात आल्यानंतर युद्ध पातळीवरती ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्या धर्तीवरती आपण जवळगावला पण तुळजापूरवरनं कसं पाणी आणायचं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सक्रिय सहभाग असताना आणि अत्यंत ताकदपणा लावू आणि त्या ठिकाणी निश्चितपणानं ते काम पूर्ण करण्याचा निश्चय या ठिकाणी करू. या सगळ्या गोष्टी करत असताना आता येतानाच बघूला म्हणलं की रस्ता काय मला नीट दिसला नाही. आता मी काय एवढ्या टीकेवरती येणार नाही बांधवांनो कुणाला, सगळ्यालाच रामायण महाभारत माहिती, सगळ्यालाच भाऊ रामायण महाभारत आहे. आणि आम्हाला काय कुणाला तिथं संपवायच्या दृष्टिकोनातनं किंवा कुणाला टार्गेट करण्याच्या दृष्टिकोनातनं विषय भाऊ नाही, परंतु ज्या गोष्टी सत्य आहेत त्या सुद्धा जनतेला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे बांधव. कारण या ठिकाणी 2,500 कोटीचा दादा संतो दादा म्हणजे निधी आलाय. उद्या तुम्ही म्हणले असतं की येतानाचा रस्ता सुद्धा आमचा नीटनेटका नाही, ह्याचा काय प्रकार आहे? तुमचा रस्ता सुद्धा मंजूर आहे, पण कोण काम करत नाही, कोण कोणाच्या नावावर ओरडतं हे थोडं सगळेजण तपासून घ्या.
कामं भरपूर मंजूर आहेत, परंतु या ठिकाणी काम नीट न करणे, काहीतरी कुटाणं करत बसणे आणि दुसऱ्याच्या नावावर ओरडणे, हा थोडा प्रकार मी त्या दिवशी सुद्धा मी त्याला मालेगावला दादा बोललो, शेळगावला पण थोडं बोललो, मालेगावला पण थोडं हिंट दिली. परंतु जसं भाऊ समोरनं जर काही येऊ द्या, मग मी काय होतो काय नाही मी सगळी माहिती सगळ्यांना देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करतो. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढं सांगतो <clears throat> की काम करत असताना की कुठेही काम करू दे. आता माझं साधा एक मी कार्यकर्ता तालुक्यातला म्हणून माझं उदाहरण, आज ज्यावेळेस मी अपक्ष म्हणून आमदार झालो, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब त्या ठिकाणी होते, मी माजी आमदार असताना मला फार मोठी त्यांनी मदत केली. गेल्यानंतर आमदाराच्या वरचा दर्जा दिला. त्या ठिकाणी अभिमन्यू पवार म्हणून त्यांचे पीए होते, त्यांना सांगून ठेवलं होतं की राजूभाऊचा स्वभाव जरा तरकट आहे, त्याला आल्या आल्या फोन केल्या केल्या माझ्यापर्यंत आणून सोडायची जबाबदारी त्यांच्यावरती टाकली. आणि मी माजी आमदार असलो तरी मला आमदाराच्या वरचा दर्जा असायचा, त्यावेळेस पण <clears throat> भरपूर कामं केली. त्यावेळेसच रौळगाव, संगमनेर ही सगळी तलाव, सुरडी वगैरे दादा, मालेगाव, चिंचोली मंजूर झाली. परत थोडं काम रखडलं, त्या दिवशी मी गेलो होतो, परत पण नवीन तलाव आणली. त्यावेळेस सुद्धा साहेबांनी सोलापूरचा रस्ता दिला, धाराशिवचा रस्ता दिला. मोठ्या प्रमाणामध्ये मी माजी आमदार असताना पीक विम्याचे पैसे मिळाले. परत आमदार झाल्यावर सुद्धा अतिवृष्टी, सततचा पाऊस पडलेलाचा, परत पीक विमा, काय जी म्हणून ते आपल्या बार्शीला कधी नाहीच म्हणले नाही. कारण दुष्काळाचा आता दुष्काळ सुद्धा अति अति तीव्र दुष्काळ म्हणून आपण त्याच्यामध्ये समावेश केला. म्हणजे कधी ज्या पद्धतीनं बोलले की पांडे चौकामध्ये साहेब आले होते, राजबाबा माझ्याकरता बेरर चेक आहे आणि माझा पेन कधी थांबत नाही. खरंच बांधवानो की त्यांना मी माजी आमदार असताना त्यांच्याबरोबर काम केलं, मला मदत केली, मी अपक्ष म्हणून लढलो, काही तिथं जागा सोडली नाही. मग मी आमदार झालो, झाल्या झाल्या लगेच निकाल लागल्या लागल्या फोन केला, साहेब मी निवडून आलो, मी तुम्हाला भेटायला येतो. गेलो, पत्र दिलं, मला पण माहित होती कुठाने चाललेले, परंतु मी त्यांच्याबरोबर विरोधी पक्ष नेते असताना त्यांच्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला. मला मोफ इकडून ऑफर होते की तुम्हाला अमुक ही करू, तमुक ती करू, ही पद देऊ. तो विषय अजिबात महत्वाचा नव्हता, परंतु त्यांच्याबरोबर काम करण्यामध्ये मला एक वेगळा आनंद होता. मला माहित होतं की हा माणूस कर्तृत्वान आहे आणि तो माणूस निश्चितपणाने या बार्शी तालुक्याचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही, अशी मला फडणवीस साहेबांबद्दल म्हणून खात्री होती. आणि एवढा त्रास मला त्या पिरियडमध्ये झाला, पोलीस स्टेशन किंवा काय माध्यम, आमदार असताना सुद्धा मला बऱ्याच गोष्टी घटनाक्रम घडला, परंतु मी त्यांची साथ कधीच सोडली नाही. एवढं सगळं सत्तांतर वगैरे होत असताना अत्यंत प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी राहिलो आणि त्याचं इतकं मला मोठं फळ या तालुक्याला मिळालं की आज आपण सगळं बघतो की एवढा मोठा निधी आपल्याला मोठ्या प्रमाणात. आता तुळजापूर रस्त्याची तर घटना तुम्हाला मी सांगतो, सोलापूर रस्ता आपल्याला 2 तास लागायचे जाईल, आपण आता 50 मिनिटात जातो.
धाराशिवचा रस्त्याचा पण तसाच विषय. त्याचबरोबर तुळजापूरचं पण आपण आई जगदंबा आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, ती कानावर गोष्ट घातली भाऊ. 48 किलोमीटरची एका टायमाला मंजुरी दिली. 48ला 48 किती किलोमीटर आहे म्हणलं 48, 5-5 किलोमीटर साहेब म्हणलं त्याचं काहीच होईना म्हणलं, त्याला पण सोलापूर रोड सारखा चांगला दर्जा द्या. आणि तोही रस्ता आता जवळपास 500-550 कोटीच्या घरात त्याचं बजेट चाललं. मग अशा रीतीनं कुठल्याच कामाला कधी ना म्हणून असा विषय आलेला नाही. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला 101 साठवण तलाव आपण निश्चितपणाने या तालुक्यामध्ये करणार आहोत. आज मी तुम्हाला खात्री देतो की जुनं काही बागायत क्षेत्र आहे ते बागायत क्षेत्र सोडून येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये आपण 50,000 एकर जमीन या ठिकाणी हिरवीगार.